मुंबईतील मीरा रोड परिसरात आज विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी गायीचे मांस भरलेला टेम्पो पकडला. टेम्पो अवैधरित्या गायीचे मांस पुरवत होता. गुप्त माहिती मिळाल्यानंतर कार्यकर्त्यांनी स्थानिक पोलीस आणि डीसीपी प्रकाश गायकवाड यांच्या सहकार्याने कारवाई केली. टेम्पोमध्ये मोठ्या प्रमाणावर प्रतिबंधित मांस जप्त करण्यात आले आणि चालकाला ताब्यात घेतले. मिळालेल्या माहितीनुसार मीरा भाईंदर महानगरपालिकेला याबाबत अनेक तक्रारी दिल्या होत्या. परिसरातील एका संशयास्पद दुकानाबाबत वारंवार तक्रारी करूनही एमबीएमसीने अद्याप त्या दुकानावर कारवाई केली नाही किंवा दुकान सील केलेले नाही. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाने प्रशासनावर दुर्लक्ष करण्याचा आरोप करत कारवाईची मागणी केली आहे. सध्या पोलिसांनी गोवंश संरक्षण अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल केला असून तपास सुरू आहे.
क्या बताएंगे आप लोग इधर धरने में बैठ गए हैं आप लोग?
सब धरने में बैठे हम लोग सुबह से आए हुए हैं। सुबह से हम लोग तीन गाड़ी पकड़ा था, तो गाड़ी सामने वाला जिधर उसका दुकान है खाली किया जाता है, उधर ही गाड़ी है। सुबह से हम लोग पुलिस वालों को बोलते हैं कि उनकी गाड़ी इधर से हटाओ, वो लोग सामने से बम्बू और डंडा हमको दिखा रहे हैं। फिर भी हम लोग पुलिस वाले ने हमारे को सहयोग करके उन्होंने बोला कि चलो आप चौकी में रुको, हम लोग सब कार्रवाई करते हैं। तो अभी तक कार्रवाई हो कार्रवाई हो रहा है। अभी देखो कितनी देर और लगता है कार्रवाई के लिए।
डी सी पी प्रकाश गायकवाड़ जी द्वारा आप लोगों को आश्वासन दिया गया है कि हम पूरी कार्रवाई करेंगे, तभी भी आप लोग धरने बैठे, क्या बताएंगे इसके बारे में?
सर, हमारा बोलना ये कि है कि दुकान को सील कीजिए, हम लोग अपना धरना हटा देंगे।
आमच्या बरोबर आता विश्व हिंदू परिषदचे जिल्हा मंत्री नागनाथ कांबळे जी आहेत. काय म्हणाल ना- नागनाथजी आपण?
काय म्हणतात का, काल रात्रीच आमच्या अ, कार्यकर्त्यांना माहिती मिळाली होती की इकडे गोमाची गाडी येणार आहे. त्यामुळे कार्यकर्ते काल रात्रीपासून मागावरती होते. पोलिसांचंही सहकार्य घेतलं गेलं, पोलिसांनी कळवलं. पण जिथं ही सकाळी गाडी आली त्या ठिकाणी वारंवार हे प्रकरण होत आहे. ठीक आहे, ज्याच्या दुकानात गाडी आली तो एका लायसनवरती चार चार दुकानं चालवतोय, नगरपालिकेचा त्याच्यावरती काहीही वचक नाही. ठीक आहे, पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने कारवाई करून त्याला तडीपार केलेला आहे. पण शेवटी कोर्टाचेही काही लूपहोल आहेत, त्याचा फायदा घेऊन तो पुन्हा हे धंदे करतोय. त्यामुळे त्याच्यावरती काहीतरी जबर कारवाई करावी आणि त्याची सगळी दुकानं सील करावी, एवढंच आमचं म्हणणं.
गौ माताला कुठं ना कुठं राज्यमातेचा दर्जा दिला गेलेला आहे, तरी पण आपण बघू शकताय म्युन्सिपाल्टी पण कारवाई करत नाही. काय म्हणाल आपण?
बघ कसं आहे, राजमाता गौमाता ही पहिल्यापासूनच आम्ही तर ती देशमाता म्हणून म्हणते, पण महाराष्ट्र गव्हर्नमेंटने त्याला राज्यमाता हा दर्जा दिलेला आहे आणि वैज्ञानिक दर्जा दिलेला आहे, संविधानिक दर्जा दिलेला आहे. त्यामुळं प्रशासन याच्यामध्ये कडक ती कडक कारवाई करावी आणि ते जेवढी काही बीफची दुकानं आहेत त्यांची सतत चौकशी व्हावी नगरपालिकेतर्फे. त्यांच्या काही लायसन्स डॉक्युमेंट भरपूर काही चुका नगरपालिकेकडे आहेत, पण नगरपालिका सगळ्या गोष्टीला नजरअंदाज करत.
अ, तुम्ही लोक येऊन इथे जमा आहात काय?
एक सकाळी आठ वाजल्यापासून आम्ही इथे थांबलेलो आहे आणि कमीत कमी त्या कुरेशीवर ना एकवीस वेळा एफ आय आर झालेली आहे. एकवीस वेळा, चार ते पाच वेळा मी आम्ही स्वतः होतो त्या गाडी जेव्हा पकडली गोमांची. त्यानंतर सुद्धा तो कोर्टमधून सुटून येतो आणि परत तुम्ही बघू शकता की सकाळी आठ वाजल्यापासून गोमाता गोमाताला राज्यमाताचा दर्जा दिलाय. त्यानंतर सुद्धा आठ वाजल्यापासून आम्ही इथे आम्हाला एवढा दबाव बनवायची जरूरत पडते आहे, म्हणजे हिंदुत्व हिंदुत्वासाठी आणि हिंदूसाठी खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि त्यानंतर अ, ती लोक समोरून जे बांबू बिंबू घेऊन येत आहेत, आम्हाला अ, दबवण्याचा प्रयत्न करतायत, तर इकडे कुठे ना कुठे हिंदू दाबला जातोय. आणि माझं महाराष्ट्र गव्हर्नमेंटला निवेदन आहे, फक्त ऑन पेपर राज्यमाताचा दर्जा देऊन चालणार नाही, ते हकीकतमध्ये अंमलात आणलं पाहिजे. त्यानंतर ही पूर्ण कारवाई केली पाहिजे.